नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. फडणवीस कॅबिनेट चालवतात की गुंडांची टोळी, संजय राऊतांचा सवाल. रामदास कदम आणि गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर घणाघात. शस्त्र परवाना प्रकरणावरून फडणवीस सरकारवर गंभीर आरोप. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, मंत्री बाबासाहेब पाटील यांचं वादग्रस्त विधान. सहकार मंत्री पाटलांच्या विधानाने वादाची शक्यता. पुण्यात राष्ट्रवादी परिवार मिलन कार्यक्रमात अजित पवारांना महिलेने भाजी भेट म्हणून दिली. खडकवासला दत्तनगर येथील महिला कार्यकर्त्यांनी भेटीवेळी खास भाजी बनवून दिली. अजित पवारांनी उत्साहाने स्वीकारली भेट. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्राण जर त्यांना महत्वाचे नसतील तर महाराष्ट्रात निजामाचे बाप राज्य करतायत असं आम्ही समजायचं का, संजय राऊत यांचा सवाल. पुणे महापालिकेच्या आरक्षण सोडतीला विलंब. प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर दहा ऑक्टोबरला सोडतीची शक्यता होती, मात्र आयोगाकडून आदेश न आल्याने प्रक्रिया लांबली. दिवाळीपूर्वी सोडत होण्याची शक्यता. अजित पवारांचा पुण्यात कार्यकर्त्यांच्या घरी दौरा. स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गाठीभेटी. धनकवडी आणि बालाजीनगर परिसरात कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन घेतल्या भेटी. राष्ट्रवादी परिवार मिलन कार्यक्रमाचा भाग. भिवंडीत फी न भरल्याने विद्यार्थ्याला शिक्षा. मुख्याध्यापिका आणि शिक्षकांविरोधात गुन्हा. चटईवर बसून परीक्षा देण्यास भाग पाडल्याचा प्रकार. पालकांच्या तक्रारीवरून पोक्सो कायद्यान्वये शांतीनगर पोलिसात गुन्हा दाखल. धुळ्यातील दारखेल परिसरात बिबट्या अखेर पिंजऱ्यात बंदिस्त. बिबट्याच्या वाढत्या संचारामुळे भीतीचं वातावरण. वन विभागाच्या कारवाईनंतर स्थानिकांनी घेतला सुटकेचा निश्वास. कल्याण डोंबिवलीत मानसिक आजारांचे प्रमाण वाढलं. पंच्याहत्तर हजारांहून अधिक रुग्ण उपचारार्थ. डॉक्टर विवेक चिंचोले यांची माहिती. कोरोनानंतर मानसिक आजारांमध्ये दहा ते वीस टक्क्यांनी वाढ. मुक्ताईनगरमधील रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर दरोडा. लाखो रुपयांची लूट. पाच दरोडेखोरांनी बंदुकीच्या धाकाखाली सीसीटीव्ही साहित्य लुटलं. तीन संशयित पोलिसांच्या ताब्यात. मिरजमध्ये आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक, तणाव निर्माण. जानराववाडी ते बेळंकी रोडवर दोन अज्ञातांनी दगडफेक केली. जखमी कोणी नाही, मात्र गाडीच्या लाईटला किरकोळ नुकसान. पुणे बाजार समिती सभापती जगताप यांची जहागिरी नाही. संचालक प्रशांत काळभोर यांच्या मनमानी कारभारावरून सभापतींना टोला. ओवेसींनी अहिल्यानगरमध्ये फडणवीस सरकारवर खोचक टीका केली. शेतकरी कर्जमाफी आणि अतिवृष्टी मदतीवर सरकारला धारेवर धरत मोदींच्या पद्धतीवरही निशाणा साधलाय. वैद्यनाथ साखर कारखाना विक्रीवरून बीडच्या राजकारणात खळबळ. परमेश्वर गीते यांचा गंभीर आरोप. भाडेतत्वावर नव्हे तर कारखाना विकल्याचा दावा. जिल्हाधिकाऱ्यांकडे खरेदी खत रोखण्याची मागणी. पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली. एमआयडीसीला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली. सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेतून चेक चोरीचा प्रकार. नवी पेठ शाखेत अज्ञात व्यक्तीने चेक बॉक्समधून चोरला चेक. अमर तेपेदार यांनी पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली. बँकेने प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
कोपरगावात ट्रकमधील दोन लाख रुपये किमतीची देशी दारू चोरी. चोरट्यांनी उभ्या ट्रकमधून पासष्ट बॉक्स देशी दारू लंपास केली आहे. चालक महेश मोरे यांच्या तक्रारीवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कांद्याचा दर घसरणीविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. निफाडमध्ये रास्ता रोको आंदोलन. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हमीभाव, अनुदान आणि नाफेड खरेदी बंद करण्याच्या मागण्यांसाठी विंचूर येथे राज्यमार्गावर शेतकऱ्यांचं आंदोलन. राज्यात वाळू धोरणात मोठा बदल, प्रधानमंत्री आवास योजनेत सुधारणा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी धोरणात महत्त्वाचे निर्णय जारी. हंगेरियन लेखक लाझस्लो यांना साहित्याचे नोबेल, स्वीडिश अकॅडमीकडून गुरुवारी पुरस्काराची घोषणा. सात वर्ष वकिली केलेले जिल्हा न्यायाधीश बनू शकतात, न्यायिक अधिकाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिलेल्या पन्नास तुकड्यात कापल्या गेलेल्या आपण पाहिल्या आहेत, उत्तर प्रदेशाच्या राज्यपाल आणि गुजरातच्या माजी मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांचं धक्कादायक विधान. मुकेश अंबानी देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती, फोर्ब्स इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीस जाहीर, दोन पॉईंट बत्तीस लाख कोटी रुपयांसह ते अव्वल स्थानी. ए आयमुळे I T क्षेत्रात उलथापालथ. टी सी एस, विप्रो, मायक्रोसॉफ्टसह जगभरातील अनेक कंपन्यांनी हजारो कर्मचाऱ्यांना घरी पाठवलं. ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय उर्फ नाना पिसाट यांचं निधन, सत्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. नाना पिसाट हे निष्ठावान शिवसैनिक होते.